इतके वर्ष वापरात असलेली शिवरायांची ही राजमुद्रा जर खोटी असेल तर काय आहे खरं सत्य, बघूया. ज्यांच्या स्पर्शाने पवित्र झाली ही माती, ज्यांच्या नावाने फुगते गर्वाने आमची छाती, तेच आमचं दैवत राजा शिवछत्रपती. शिवराजांचा प्रत्येक पराक्रम ऐकल्यानंतर हे असंच अभिमानाने भरून जायला होतं. महाराजांची आठवण, त्यांचे संस्कार म्हणून काही जण त्यांच्यासारखा टिळा स्वतःच्या कपाळावर लावतात, तर काही त्यांचे चित्र असलेली टी शर्ट घालतात, काही त्यांची राजमुद्रा किचन, फोन कव्हर किंवा टी शर्टच्या रूपाने स्वतःकडे बाळगतात, तर काही त्यांचे विचार आत्मसात करतात. पण जर आता तुम्हाला सांगितलं की महाराजांच्या अस्तित्वाचं प्रतीक असणारी तुमच्या जवळची राजमुद्रा खोटी आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? इतिहास बऱ्याचदा आपल्याला खऱ्या गोष्टी सांगतो, पण काळाच्या ओघात आपण त्याचे खरे पुरावे नष्ट करून आपल्या सोयीने खोटे पुरावे निर्माण करतो. परिणाम काय, तर ऐतिहासिक वारसाचा अपमान. आता हे प्रकरण नक्की काय आहे, काय आहे खऱ्या आणि खोट्या राजमुद्रेतला फरक, चला जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं Prime Samwad या YouTube चॅनलवर. आता या सर्व पडताळणीकडे जाण्याआधी मुद्रा म्हणजे काय आणि शिवरायांची राजमुद्रा कशी अस्तित्वात आली हे समजून घ्यायला हवं. तर पूर्वीच्या काळी पत्रांवर, कार्यालयीन दस्तऐवजांवर मारलेला शिक्का म्हणजे मुद्रा. थोडक्यात एखाद्या ऐतिहासिक कागदावर मुद्रा उमटवली असेल तर त्यावरून त्या कागदाची विश्वासार्हता किंवा मान्यता सिद्ध होते. म्हणजे आताच्या काळात जसा शासनाचा स्टॅम्प असतो तसंच या मुद्रेंवर त्या आता राजांचं वेगळेपण सिद्ध व्हायचं. पूर्वीच्या काळात पत्रव्यवहार करताना विश्वासार्हता जपण्यासाठी म्हणून मुद्रांची निर्मिती झाली. एका राजाने दुसऱ्या राजाला पाठवलेल्या पत्रावर मजकूर विश्वास ठेवण्यायोग्य आहे की नाही यासाठी मुद्रा एकमेव पर्याय होता. त्यामुळेच प्रत्येक राजाची स्वतंत्र मुद्रा होती. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत सांगतात, हडप्पा आणि मोहनजोदाडो संस्कृतीतही मुद्रांचा वापर केल्याचे इतिहासात उल्लेख आढळतात. मध्ययुगीन काळापासून मुद्रांचा वापर होत आलाय. हस्ताक्षर ओळखण्याचे किंवा हस्ताक्षरांची ओळख पटवण्याची सोय नसल्यामुळे पत्रावर उमटवलेली मुद्रा हाच एक पर्याय होता. आता शिवकालीन मुद्रा कशी तयार झाली ते पाहू. 1636 साली chhatrapati shivaji maharaj हे शहाजी राजांसोबत बेंगळुरूमध्ये राहत होते. वयाच्या 12व्या वर्षी 1642 साली शहाजी महाराजांनी शिवाजी राजांना पुणे जहागीर सांभाळण्यासाठी पाठवले. त्यावेळी शहाजी राजांनी शिवाजी राजांना मुद्रा, ध्वज, प्रधान आणि शिक्षक यांच्यासोबत पुणे जहागीरकडे पाठवले. याचा उल्लेख शिवभारत या शिवाजी महाराजांच्या चरित्रात आढळतो. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सांगतात की 1646 मध्ये शिवमुद्रा उमटवलेले पत्र हे पहिलं पत्र आहे. यावर संशोधकांचे एकमत सुद्धा आहे. शिवकाळातील 1646 पासून ते 1680 सालापर्यंतची अनेक पत्र उपलब्ध आहेत. शिवमुद्रा उमटवलेली 250 पत्रे इतिहास संशोधकांकडे उपलब्ध आहेत. शिवमुद्रा म्हणजे मुख्य मुद्रा ही अष्टकोनी आहे. विशेष म्हणजे ही मुद्रा अतिशय योग्य मापानुसार आहे.
या मुद्रेवर 1 सेंटीमीटरचे 8 कोन आहेत. श्लोकबद्ध असलेली ही एकमेव मुद्रा असावी असं इतिहास संशोधकांना वाटतं. आता ही शिवरायांची राजमुद्रा कधी अस्तित्वात आली ते तर कळलं, पण तिच्यावर मजकूर काय आहे? तर प्रतिपचंद्र लेखेवे वर्धिष्णु विश्ववंदिता साहास्नु विश्वसैषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ काय? तर प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाला वंदनीय असणारी शहाजी राजांचा पुत्र शिवाजीची ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभते. याचे वैशिष्ट्य काय? तर शहाजी राजे आणि जिजामाता या दोघांच्या मुद्रा या पारसी भाषेत होत्या, तर शिवरायांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेतील आहे. या मुद्रेतील श्लोकात स्वराज्य स्थापनेच्या हेतूची मुळं रुजलेली दिसतात. त्यामुळेच ही राजमुद्रा तेव्हाही आणि आजही जवळजवळ सर्व शिवप्रेमींची प्रेरणा आहे. पण जर हीच राजमुद्रा जर चुकीच्या स्वरूपात वापरली जात असेल तर काय आहे त्यातल्या चुका, काय फरक आहे मूळ आणि बनावट राजमुद्रेत? चला पाहूया. पहिली चूक म्हणजे खऱ्या राजमुद्रेत पहिली ओळ ही द्र या अक्षराने संपते, तर बनावट राजमुद्रेत द्र हे अक्षर दुसऱ्या ओळीच्या सुरुवातीला आहे. दुसरी चूक ही की मूळ राजमुद्रेत तिसऱ्या ओळीत साह असा शब्द आहे, तर खोट्या राजमुद्रेत तो शब्द शाह म्हणून आलाय, स च्या जागी श केला गेलाय. शेवटची चूक म्हणजे मूळ मुद्रेत तिसऱ्याच ओळीत वंदिता या शब्दानंतर 2 उभ्या रेघा आहेत, तर खोट्या राजमुद्रेत या रेघा वगळण्यात आलेल्या आहेत. 2020 सालात मनसेने जो पक्षाचा झेंडा बदलून भगव्या वस्त्रांवर राजमुद्रा असा नवीन झेंडा घोषित केला, तेव्हा त्याही झेंड्यात मूळ राजमुद्रा नसून बनावट राजमुद्रेचा वापर करण्यात आलाय. आता काहींकडून हेही म्हटलं जातंय की ही राजमुद्रा खोटी असल्याचं राज ठाकरेंना माहित होतं, पण खरी राजमुद्रा कोणी वापरू शकत नाही, तसे कोणाकडे अधिकार नाही आणि कोणाची तितकी योग्यताही नाही असं राज ठाकरे स्वतः म्हणाल्याचंही सांगितलं गेलं. जेव्हा त्यांचा झेंडा बदलला तेव्हाच त्यांच्यावर टीका झाली होती. पण ह्या गोष्टी जरा बाजूला ठेवून राजमुद्रेचा विचार करायचा झाला तर ह्या बनावट राजमुद्रेचा होणारा वाढ प्रसार थांबायला हवा. या शिवरायांचा आणि त्यांच्या अस्तित्वाचा अवमानच म्हणावा लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं? खऱ्या आणि खोट्या राजमुद्रेतला हा फरक तुम्हाला माहित होता का? हे कालोघात घडलं की कोणाचं कारस्थान होतं? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा Video आवडला असेल तर Prime Samwad या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.